हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हा सर्वांना 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा. जय महाराष्ट्र. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती ना आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, भीती ना आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. हे एक माझा छोटासा प्रयत्न होता. I hope तुम्हाला तो आवडला असेल. आवडला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा, नसेल आवडला तरीही कळवा. So let's start our podcast now. आणि आजचं पॉडकास्ट परत मी एका अशा कॅरेक्टरवर बनवत आहे ज्याच्यावरती मी हल्लीच बनवलं होतं, पण म्हटलं की परत एक दोन गोष्टी अशा मला निदर्शनास आल्या की म्हटलं आत्ताच त्या हायलाईट करणं खूप जरुरी आहे. तर म्हटलं करूया आज पॉडकास्ट. आणि आज एक टास्क आहे, इंटरेस्टिंग टास्क. सो टास्क असा आहे की ही जी व्यक्ती आहे जिला मी रोस्ट करते तिचा आवाज मला जमतच नाही काढायला. मिमिक्री तुम्हाला आता माहितीच आहे की मी सगळ्यांची मिमिक्री करते, भलेही सेम टू सेम माझा आवाज त्यांच्यासारखा नसेल, फनीचा पण लिटरली मी आवाज काढते आणि ज्यांचा आवाज मला काढता येत नाही त्यांच्या टोनमध्ये बोलण्याचा किंवा त्यांच्यासारखं बोलण्याचा, त्यांच्या लयीत बोलण्याचा मी प्रयत्न करते. पण ही एक अशी व्यक्ती आहे जिचा फाटका ट्रान्झिस्टर आवाज तर मी काढूच शकत नाही आणि तिची मिमिक्री मला फार म्हणजे त्याची मिमिक्री ही मला फारशी अजून व्यवस्थित जमत नाही आहे. तर तुम्हाला जर ती जमत असेल तर मला इंस्टाग्रामवर व्हॉइस नोटवर ती मिमिक्री करून पाठवा. मग मी नेक्स्ट टाईम जेव्हा किंवा एक असं वेगळा एक असा व्हिडिओ बनवेन ज्याच्यामध्ये सगळ्या ज्या मला रेकॉर्डिंग रिसीव्ह झाल्या आहेत त्या प्ले करेन आणि मग तुम्ही ठरवा की कोणाची छान तुम्हाला वाटली असं. म्हणजे जस्ट फन टास्क का, कोणी असं म्हणजे हा ह्याची छान नाही वाटली त्याचं असं म्हणून काही वाईट वाटून घेऊ नका. असं छान नाही वाटली वगैरे आपल्याला लिहायचंच नाही आहे, आपल्याला फक्त एन्जॉय करायचं आहे आणि जास्तीत जास्त कोणाची आवडली ते सांगायचं आहे. तर ही मिमिक्री असणार आहे.
कौरवची. तर कौरवच्या आवाजामध्ये तुम्हाला मला रेकॉर्डिंग्स पाठवायचे आहेत आणि मग मी ते आपल्या चॅनलवरती मी एक व्हिडिओ बनवून सगळे रेकॉर्डिंग्स वाजवून दाखवेन. डायलॉग काय असणार आहे ते मी आजच्या आपल्या पॉडकास्टच्या खाली ती कॉमेंट पिन करेन आणि तो डायलॉग तुम्ही मला बोलून कौरवच्या आवाजात पाठवायचा आहे. So are you ready guys? Are you ready? Anyways, आता आपण सुरू करूया आजच्या रिअल विषयाला, मुद्द्याला हात घालूया. So it's all about give and take in the industry, you see. म्हणजे तू माझी लाल कर, मी तुझी लाल करते, तू मला मदत कर, मी तुझी मदत करते. सो हे फुकटे सगळेजण MIच्या नावाखाली तिथे ट्रायडंटला गेले होते आणि तिकडे ती एक व्यक्ती होती जी हिच्याबरोबर एका सिरियलमध्ये काम केलं होतं. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे ती खाजल खाटे. तर खाजल खाटेचा नवरा MIमध्ये आहे, म्हणजे काहीतरी fitness trainer or something. So त्याच्या ओळखीने हे लोक तिकडे गेले होते. आता कसं असतं ना, आता तुम्ही म्हणाल ही मायना काय, तर हे तर फुकट चंबूच आहे, ते कुठेही जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या खाटेचं काही आजकाल काय होत नाही आहे इकडे इंडस्ट्रीमध्ये, किंवा काही रोल मिळत नाही, काय नाही. ती एक सिरियल केली आणि बस तेवढंच, त्याच्या पुढे काय तिचं हल्लेलं नाही, पानं म्हणते मी. तर त्याच्यामुळे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं ह्यांचं एकंदरीत चाललं होतं. म्हणजे हिच्या vlogs थ्रू वगैरे परत ती लाईमलाईटमध्ये येईल, परत चार लोकं ओळखतील, परत चार लोकांमध्ये चर्चा होईल आणि मग कुठे आहे, मग हिला लोकं बघतील किंवा हिला कुठला रोल मिळाला महिनेला तर तिच्याबरोबर तिची वर्णी लागेल, या उद्देशाने हे रिलेशनशिप्स असतात. हे असंच आहे, it's called business. बाकी दोस्ती यारी सब झूठ है. आणि तुम्ही बघितलंच असेल की तिचा नवरा तिथे होता आणि मग त्यामुळे त्याला तिथे रूम मिळालेली होती आणि हे फुकटे तिथे त्यांना तेवढाच व्हिडिओ छापायला चान्स मिळाला, हॉटेल दाखवता आलं, एक 5 स्टार प्रॉपर्टी दाखवता आली आणि ते आपल्या मंदभक्तांना बरोबर ओळखून आहे, तर त्याप्रमाणेच मंदभक्तांनी कमेंट पण केले होते, दादा मैना तुझ्यामुळे आम्हाला बघायला मिळालं, नाहीतर आम्ही कुठे बघणार होतो बाबा एवढं मोठं हॉटेल, तर ते आम्ही बघितलं, फक्त तू आणि तू आहेस म्हणूनच आम्हाला ते बघायला मिळालं. म्हणजे लिटरली तो स्वतः कुठला खर्च करून गेलेला जे त्याच्यामुळे तुम्हाला, म्हणजे तो पण तो फुकट्याचा आहे, तो पण गेला होता ना असं फुकट्या दुसऱ्याच्या जीवावर, म्हणजे त्या समोरच्याचा पण हेतू होता त्याच्या मागे, ह्याला बोलवण्याच्या मागे, बट स्टील सो काय म्हणजे लोक ना इतके असतात. आणि तिथे तुम्ही बघितलं कोणीही तिला ओळखत पण नव्हतं, कोणी तिला काही असं विशेष असं फुटेज किंवा तिला पटकन असं ओळखलंय, ओ वाव असं अशातला पण काहीही प्रकार नव्हता. आणि मुळात मला हेच कळलं नाही की तुझ्या टीमचं, ज्या टीमसाठी तू काम करतो त्या टीमची मॅच आहे आणि ती मॅच सोडून तू इकडे ह्यांच्याबरोबर टाइमपास करतोय.
म्हणजे मॅच राहिली बाजूला, म्हणजे हे कुठलं प्रोफेशनल बिहेवियर आहे की आपली मॅच आहे ज्या टीमसाठी, ज्या ह्याच्यासाठी आपण काम करतो त्याचीच मॅच न बघता आपण इकडे. त्याचं कारण हे आहे की आपल्या बायकोला थोडंसं फुटेज द्यायचं आहे, तर त्याच्यामुळे आता त्याच्या जीवावर किंवा त्याच्या ओळखीने इथे आले तर तोच माणूस इथे नाही आहे, तो ऐसा कैसा चलेंगा रे बाबा, म्हणून मग ठीक आहे ही एक दिवस सुट्टी घेऊन किंवा एक दिवस थांबून जर मॅचला न जाता इकडे जर आपल्या बायकोचं प्रमोशन होणार असेल आणि तिला काहीतरी काम मिळणार असेल बाबा तर ठीक आहे ना, अशा उद्देशाने बहुतेक तो राहिलेला होता. सो हे असं आहे, म्हणजे किती ना दुनिया में फुकट्यांची काही कमी नाही आहे. आणि तिथे तर गप्पा अशा बाप रे बाप, एकदम मोठ्या मोठ्या गप्पा, हिरा काय आणि काय काय आणि who is Duja, who is Duja. आता ते हु इज भकास झालं, आता हु इज दुजा चालू झालं. दुजाची ओळख राहिली बाजूला, हा स्वतःचंच तुणतुणं, म्हणजे त्याच्यामध्ये जिसने हीरे को तराशा है वो यह जोहरी है और ये है वो जोहरी जिसने मैना जैसे, म्हणजे कोण बोललं भाई ती हिरा, तिला तिथे कोण ओळखत पण नव्हतं हिरा की काय. आणि म्हणजे आत्तापासूनच तुम्ही मुलांना ना एवढं चढवून ठेवायचं नाही किंवा त्यांना असं एक मॉरल सपोर्ट द्यायचा किंवा एक बॅकिंग द्यायचं, तू छान करते इथपर्यंत ठीक आहे, पण हे इतकं असं सांगणं म्हणजे मग त्यांची ग्रोथच खुंटते. त्यांना वाटतं की yes I am the best, मी जर हिरा आहे तर मग अजून मला आता कोंदण घालायची गरजच नाही आहे ना, मी तर झालेली परिपक्व हिरा आहे, तर मला कशाला कोंदण घालायला पाहिजे. मग ते अजून म्हणजे आकार घेणंच थांबतं, चकाकणंच थांबतं, तिथे वाढ खुंटते तुमच्या मुलांची. पण हे इतके हवेत आहेत ना, या छोट्या छोट्या गोष्टी तर यांना कुठे काय लक्षात येणार आहे. आणि स्पेलिंग, माय गॉड, तुम्ही marathi इंडस्ट्रीत तुमचा हिरा आहे आणि हिऱ्याच्या आईबापाचं marathi तर बघा. आम्हाला हा पण एक ट्रेंड चाललाय माहिती आहे का मंडळी तुम्हाला. पण ह्यांच्याकडनं हे चुकीने झालेलं नाही आहे. म्हणजे ट्रेंड असा आहे की मुद्दामून असं चुकीचं काहीतरी लिहायचं आणि मग लोकं हायलाईट करणार आणि मग ते कॉमेंट्स येणार त्याच्यावर, तुमची चूक दाखवणार लोकं कमेंट करून करून, आणि मग ते अल्गोरिदममध्ये फिरतं. यूट्यूबला काय म्हणजे त्यांना काय हे नाही कळत ना की कशाबद्दल कमेंट येते. त्यांना असं वाटतं की लोकं भरभरून कमेंट करतायत आणि मग हा व्हिडिओ काहीतरी आहे, लोकांना इंटरेस्ट आहे या व्हिडिओमध्ये, आणि मग ते जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतात. तर असा काहीसं म्हणजे आजकाल ते एक व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलं होतं असंच एका यूट्यूबरने, तर हा एक ट्रेंड चाललेला आहे. पण हिच्या बाबतीत तो काही मला वाटत नाही की ट्रेंड फॉलो वगैरे केलेला आहे. अनाडछाप आईबाप आहे, आई तर आणि पाणीवालीच आहे, तर त्याच्यामुळे हे आम्हाला आणि बहीण हे सगळं हे ह्यांच्यासाठी कॉमन आहे. सो म्हणजे जर तुम्ही स्वतःच्या मुलीला असं काहीतरी समजता तर त्यांची भाषा कशी असली पाहिजे. जर तुम्ही एवढे इंडस्ट्रीतले हिरे बिरे आहात आणि काहीतरी भारी कलाकार समजता, तर ही कलाकाराची भाषा अशी शी, म्हणजे काय तुम्ही बघता की नाही की आपण काय लिहिलंय, बरोबर आहे की चूक आहे, शुद्ध आहे की अशुद्ध आहे, काहीही लिहायचं. म्हणजे तुम्ही हिरा नाही आहे, हिरा तुम्ही कोळसा म्हणण्याच्या पण लायकीचे नाही आहेत, इतकी म्हणजे बत्तड अवस्था आहे तुमची. भाषा त्या आईची तर भाषा जगजाहीर आहे. मागे मोनेताईंनी त्याच्या आईची तर पूर्ण तिथे समोरच ऑन कॅमेरा सांगितलं होतं की भारी आणीपाणी बोलते आणि असं बोलायचं हे बरोबर नाही आहे. तर म्हणे नाही आमच्या भागातली भाषा आहे, हे आमचं भाग आणि तुमचं भाग, ते मला तर आता वैतागच आला आहे त्या गोष्टीचा. भाग बीग त्या भागापुरतं ठीक आहे बाबा, पण तुम्ही ज्या इंडस्ट्रीमध्ये काम करता ना त्या इंडस्ट्रीत प्रमाण भाषा चालते. अंटील अँड अनलेस तुम्हाला कुठल्या तरी गावची किंवा अशी काहीतरी भूमिका मिळाली की तिथलं डायलेक्ट तुम्हाला पिक करायचं आहे, तशी तशी भाषा तुम्हाला बोलायची आहे, त्या टोनमध्ये बोलायची आहे, त्या स्वरात बोलायची आहे, त्या लयीत बोलायची आहे. नाहीतर marathi प्रमाण भाषा ही एकच आहे. ह्याच्यामध्ये तुमचा भाग, आमचा भाग, ह्यांचा भाग, खालचा भाग, वरचा भाग असं काही नाही आहे. काय पण एक डायलॉग मिळाला आहे एवढ्या एवढ्या किलोमीटरवर बदलते म्हणून ते चिपकवून द्यायचं. अरे पण जिथे तुम्हाला प्रमाण भाषा बोलायला सांगितले गेलेली आहे तिथे तुम्ही स्वतःमध्ये बदल आणि जर पॉझिटिव्ह बदल घडवायचा असेल तर का नाही तुम्ही सोडत? ती एक आगाऊबाई एक आहे इकडे, इथे दुबईत आहे, मला तिला पण रोस्ट करण्याचं खूप लोक म्हणत होते, बुजलेली ज्योती. तिचं पण काय शी कसली भाषा आणि काय, आणि एकदम परवा तर एक व्हिडिओ समोर आला त्याच्यात तर काय इंग्लिशच वगैरे बोलते. आता तिचा एक वेगळाच हे आहे, तिच्यावरती मी ना खरंच एक वेगळं पॉडकास्ट बनवू शकते. इतकी फालतू बाई आहे, मी तिला do not recommend म्हणून not interested करून टाकलेलं आहे. तर हे इतके सेल्फ ऑब्सेस्ड आहेत आणि इतकं त्या मुलीला चढवलं आहे आणि इतकं म्हणजे तिला दुसऱ्या फ्युचरसाठी पण रेडी करतायत हळूहळू. कारण म्हणजे कसं ना कम्फर्टेबल व्हायचं, कसं लोकांबरोबर अंगलटीला जायचं, कसं एकदम म्हणजे भलेही ते तुमचं काय काका असतील, मामा असतील, दादा असतील, म्हणजे मानलेले, हा सख्खे पण नाही, मानलेले, तुम्ही त्यांना मानत असाल, पण एक लिमिट असतं प्रत्येक गोष्टीचं, कसं बिहेव करायचं. हे काय कोणाचा तरी नवरा आला तर पटकन त्याच्या अंगावर उडीच घ्यायची आणि मग तो बोलतोय तर त्याच्या अंगावरून घसरगुंडी खेळायचं, त्याच्या मानेवरच चढून बसायचं वेताळासारखं. म्हणजे किती घाणेरडं वाटतं ते, व्हिज्युअली पण इतकं बेकार वाटतं. आणि लहान नाही आहे ती आता, बाकी सगळं करायची अक्कल आहे ना. तर हे आईवडिलांचं कर्तव्य आहे की तिला शिकवलं पाहिजे की कसं how to maintain dignity and how to maintain distance, आणि कसं समोरच्या माणसाला पण आपण अनकम्फर्टेबल करतोय हे पण तिला कळलं पाहिजे. आणि हे आईवडिलांनी शिकवायचं असतं, ना की त्याला बढावा द्यायचा असतो. इतकं फालतूपणा करते, इतकं फालतूपणा करते, ते असं वाटतं की तिला ट्रेनिंग देत आहेत की काय बाबा, की नाही तुझी ॲक्टिंग जर फेल झाली किंवा ॲक्टिंग नाही असं ॲक्टिंगने रोल नाही मिळाला तर तू हे सगळ्या गोष्टीसाठी कम्फर्टेबल हो.
म्हणजे असं काय बोलायचं तुम्ही समजून घ्या. म्हणजे मला माहिती आहे तुम्ही तितकं जे मला बोलायचं आहे, जे माझ्या बोलण्याचा अर्थ आहे ते तुम्ही समजून घ्याल. म्हणजे काय कसं वागते ती, कसं ह्या वयामध्ये कसं शोभेल असं वागावं ना, असं कोण वागतं? आणि जर ते तिला समजत नाही तर तिच्या आईवडिलांनी तिला समजावून सांगायला पाहिजे. तर आई तर आपली तिथे खिदळण्यामध्ये आणि स्वतःचं हेच करण्यामध्ये सवारलू है सवारलू आणि तारीफे बटोरण्यामध्ये लागली होती. जवानी तेरी आफत, मी कशी बारीक झाली माझ्या डिलिव्हरीनंतर, पण मी कशी मेंटेन आहे, तिथं काय आणि वेगळ्याच झोनमध्ये आणि पाणीवाली बाई, आणि सगळ्यांना धडे देते की तुम्ही पण करा आता, it's high time. आणि हा नवरा कौरव, तू केलंस ना बाबा, बस झालं, एक नाही दोन केलेस ना, तुझ्यासारखी सगळ्यांना सवय नाही आहे. ते काहीतरी धडपड करून स्वतःचं करिअर काहीतरी स्वतःच्या ह्याच्यावर करतील, त्यांना त्याच्यासाठी पोरं काढण्याची गरज नाही. आणि मुलं होणं ही प्रत्येकाचा हा वैयक्तिक प्रश्न आहे. मला ना असे लोक अजिबात आवडत नाही जे लोक फुकटचे सल्ले देत सुटतात, हो नाही आता तुम्ही करायलाच पाहिजे, आता हे झालेली बरं असतं. ओ काकू होल्ड ऑन, तुम्ही तुमची सांभाळा. नुसती छपाई करून देते म्हणून काकू मजेत आहेत आणि सगळ्यांना सल्ले देत आहेत. छपाई झाले नसते तर काकू असल्या असत्या तिथे ना ना काय फुरगण्याला भांडी घासत कुठेतरी मोठ्या हुशाऱ्या सांगतायत. आणि त्याच्यामध्ये एक सीन म्हणजे एक असं बोलणं त्यांचं कॅप्चर झालं आहे, ज्याच्यामध्ये ही काजल खाटे ही तिच्या म्हणजे तिच्या नवऱ्याच्या कडेवरती तो योम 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 आहे आणि ही मायना तिकडे उभी आहे, बेडवर उभी आहे आणि ती म्हणते मायनाच्या आईला की हा त्याच्या कडेवर असूनसुद्धा मायना किती मोठी वाटते ना, तरी तीच मोठी वाटते एवढं कडेवर घेऊनसुद्धा, म्हणजे त्या छोट्या मुलाला कडेवर, एवढ्या हायटेड माणसाच्या कडेवर असून पण मायनाच मोठी वाटते. आणि मग ही वेट्टा आणि ती काजल हे दोघी जणी एकदम टाळ्यावर टाळ्या देऊन हसतायत काय आणि काय, म्हणजे स्वतःच्याच मुलीला बुली करताय तुम्ही. म्हणजे ह्या आईला असं काय दाखवायचंय की मी एकदम कोवळी कळी आहे आणि माझी मुलगी माझी आई वाटायला लागली आहे की काय आजकाल. अरे त्याला कारणीभूत तू आहेस बाई, हसतेस काय, दात काढते काय? तुला लाज वाटली पाहिजे की तुझी मुलगी तिच्या वयाची, म्हणजे ज्या वयाची ती वाटली पाहिजे त्या वयाची वाटत नाहीये. तिला काय करून ठेवलं तिला? हे तुमच्यामुळे झालंय. लोकं बोलली तर तुम्हाला मिरच्या झोमतात, पण तुमच्या मैत्रिणी खिल्ली उडवतात तेव्हा आईच साथ देते त्याच्यावरती आणि खा खा खू खू करते आणि टाळी, कारण माझी लाल झाली पाहिजे ना. मुलीला नावं ठेवू देत, पण मी कशी हॉट आहे, एवढ्या मोठ्या मुलीची आई, मोठी नाही आहे ती, मायनाची आई, लक्षात घे.
काय भरोसा. आणि एक वर्षाने सगळं अंग फुटलेलं असेल त्या मैनेचं. म्हणजे इतकं ह्या लोकांनी तिला प्रौढ केलं आहे विचारांनी, तिच्याबद्दल असं बोलून, तिच्याशी असं वागून. आजकाल आपण तसंही ऐकतो की मुलींना पटकन लवकर ग्रोथ होते त्यांची आणि लवकर ते वयात येतात, म्हणजे ॲज कम्पेअर टू आपल्या वेळेला ते आता हॉर्मोन्स त्यांचे खूप लवकर फास्ट ते चेंज होतात. तर त्यात जर असं वातावरण असेल, असं बॅकग्राऊंड असेल तर मग काही बघायलाच नको मग. आणि ते कुठेतरी डिनरला वगैरे जायचं म्हणून मग तिचं हेअर वगैरे करणं आणि एकदम तिचे हेअरस्टाईल करत होती उभी राहून, त्याच्यानंतर तिला ब्लो ड्राय करत होती, स्ट्रेटनिंग करत होती. हे सगळं म्हणजे एवढूशा मुलीला असं नॉर्मल का नाही ठेवत यार तुम्ही? ह्या वयापासूनच ती नेल्स काय करते, काय काय करते, आणि ही आई स्वतः तिचं ते सगळं करते. म्हणजे ठीक आहे प्रेझेंटेबल वगैरे असणं, पण नॉर्मल अटायरमध्ये, नॉर्मल तिच्या वयाप्रमाणे तिला जे जे हिरोईन्स पण असतात ना, जे रिअल आपण ज्याला म्हणतो ॲक्ट्रेसेस, मेन लीड्स, ते पण जेव्हा चान्स मिळेल तेव्हा ते विदाऊट मेकअप, आपल्या चेहऱ्याला जास्त काही लिपापोती नको आणि आपल्या स्किनला ब्रीदिंग टाईम देण्याचा प्रयत्न करतात. आणि ही तर एवढीशी मुलगी आहे, हिचं जर असंच विदाऊट मेकअप किंवा विदाऊट असं हेअर do असं शिवाय तिला बाहेर काढलं तर काय, कोण तिला जज करणार होतं? Nobody was going to जज हर. उलट लोकांना तेच नॅचरल तिला ठेवलेलं जास्त आवडेल. पण हे आईबाप तिला प्रेझेंट करण्याच्या नावाखाली, अरे ती काय तुमच्यासाठी म्हणजे काय कचकड्याची बाहुली आहे की काय आहे काय, की कोणीतरी तिला बघेल आणि लगेच साईन करेल म्हणून ती ऑल टाईम त्या झोनमध्येच असली पाहिजे, त्या अटायरमध्येच असली पाहिजे, त्या इमेजमध्येच असली पाहिजे. हे कसे ना, म्हणजे प्रत्येक पावला पावलाला विचार करून कसं आपल्याला अपॉर्च्युनिटी कुठे ग्रॅब करता येईल आणि आपल्या मुलीला कसं आपल्याला मार्केटमध्ये ठेवता येईल, ते त्याचा हे आईबाप पुरेपूर प्रयत्न करतात. कारण हे असे आईबाप असतात जे स्वतः काहीच करू शकत नाही. आणि म्हणून हे मुलांचं जर एखाद्या ठिकाणी वर्णी लागली की मग ह्यांना चटक लागते, जे लहू मुलग गया असतं ना तसा प्रकार, आणि मग कंटिन्युअसली ते त्याच्यामध्येच त्यांना ठेवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना त्यांची कमाई खाण्याची सवय लागलेली असते. आणि बाय the way, आपले पॉडकास्ट हे लोकं पण कान देऊन ऐकतात, कारण का जे लास्ट टाईम मी बोलली होती डेटचं, की लग्नाची डेट त्याने ते टॅम्पलेटवरचं चेंजच केली नाही, ते ढापलेलं आणि त्याच्यावरती एडिट करताना ती डेट तशीच राहिली आणि सप्टेंबरची डेट, तर ती गोष्ट त्याने परत हायलाईट केली आणि सांगितलं की मी ह्याचं सांगेन तुम्हाला नंतर क्लॅरिफिकेशन, आम्ही चुकून टाकून दिली वगैरे आणि माझ्या लक्षातच आलं नाही. आणि त्याच्यावरती मग असं ते फनी करण्याचा ह्याने प्रयत्न केला, बट काही जस्टिफिकेशन नाही देऊ शकला ऑब्व्हियसली, कारण ते ह्याचीच मिस्टेक होती आणि त्याच्यामधनं त्याचं एडिटिंग स्किल कळून आलं होतं आणि त्याच्यामध्ये काही जस्टिफाय करण्यासारखंच नव्हतं. बकवास एडिटिंग, बकवास काहीतरी कंटेंट आणि सगळं बकवास आहे. हा माणूस काहीही करू शकत नाही, म्हणूनच ह्याला मुलांचा आधार घ्यावा लागतो. Hence proven. नंतर कुठल्या त्या प्रीमियरला गेला होता तर तिकडे सगळ्यांशी मुलगी असं कॅज्युअली बोलत होती, पण मग जिथे MM दिसतील तिकडे जाऊन त्यांच्या पाया पडायचं आणि मग त्यांच्याशी असं बोलायचं, आपला प्रेझेन्स फील करून द्यायचा. हे ह्याचं ट्रेनिंग बापाने बरोबर दिलेलं आहे. घेऊन जायचं तिला लोकांमध्ये, जिथे इव्हेंट्स, जिथे गोष्टी असतील तिकडे, आणि तिकडे जिथे मोठे मोठे लोक येतील असतील तर त्यांच्यासमोर पुढे करायचं तिला. आणि मग तिला सांगून ठेवलेलं आहे की कसं मोठ्या लोकांबरोबर कसं वागायचं, एका सर्टन एजच्या लोकांबरोबर कसं वागायचं, फक्त शिस्तीत वागायचं तेवढं नाही सांगितलं, बाकी मस्का पॉलिश कसं कोणाला आट्यात घ्यायचं त्याचं प्रॉपर ट्रेनिंग दिलेलं आहे बापाने. इतकी प्रचंड अटेन्शन सीकर आहे ना ही, इतकी सेल्फ ऑब्सेस्ड आणि इतकं तिला आपण ज्याला म्हणू शकतो इन्सिक्युरिटी आहे स्वतःबद्दल की ती सगळ्यामध्ये पुढे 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 स्वतःवर फोकस आणण्याचा प्रयत्न करते, स्वतः सगळं अटेन्शन ग्रॅब करण्याचा प्रयत्न करते की कोणाचंही लग्न असलं ते बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना कसं ते म्हण आहे तशा प्रकारचं, कोणाचं लग्न असेल नवरीच्या पुढ्यातही नाचते. म्हणजे त्या नवरीचा पूर्ण जो तिला जे फुटेज पाहिजे होतं, हेच मी लास्ट पण I think एक दोन पॉडकास्टच्या आधी बोलली होती की नवरीने कसं ना असं एक युनिक आणि त्या दिवशी नवरीच उठून दिसली पाहिजे. पण आजकाल सगळे असे तयार होतात, असे नटून थटून आणि नवरीला टफ असे येतात की नवरी कोण तेच कळत नाही. मेकअप, हेअर सगळं सगळं करून नवरीचे घरवालेच असे कुटुंबातले लोकच असे असतात. तर ही तर कुटुंबातली पण नाही म्हणा, किती म्हणजे मानलेलं फानलेलं ते आहे, पण ही तर आणि म्हणजे सगळं ते तिचं राहायला बाजूलाच, तिचा तो दिवस आहे, तिच्या आयुष्यात तो परत येणार नाही आहे ग महिने. तुला मिळत राहतील अशी नाचायची कामं, तिथे नाच. दुसऱ्याच्या लग्नात, दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये जेव्हा त्यांचा दिवस आहे ते हे म्हणजे कुठे जातं ह्या लोकांची मती. हिच्या आईवडिलांना काय अक्कल दिली आहे की नाही दिली आहे देवाने? काय तर म्हणे मी आहे ना ह्या महिन्यामध्ये सलग व्हिडिओ टाकले आणि आमचा रेकॉर्ड आहे. अरे सलग व्हिडिओ टाकले तर काय मोठं, मी पण सलग व्हिडिओ टाकते आणि ते सुद्धा काम धंदा सगळं करून, घरातली कामं करून व्हिडिओ टाकते. तुला न टाकायला झालंय काय? तुझ्या व्हिडिओ थ्रू एवढं तर कळलंय की तुला काहीच काम धंदा नाही, मग व्हिडिओ पण नाही केले तर तुझं कसं चालणार? पोरीकडे पण काम नाही आता, मग कसं चालणार ना? म्हणून मग व्हिडिओ टाकायलाच पाहिजे. जातोय कुठे तू? आणि त्याच्यामध्ये एवढं काय मोठं सांगतोय दुसरं, तेवढं तरी कर, ते करतोयस ते. आला मोठा म्हणजे मी व्हिडिओ टाकले.
त्या व्हिडिओतनं तरी असं काय वेगळं दाखवतो, काय बघण्यासारखं असतं? नुसतं आपलं त्या मुलाला आता कंटेंट बनवून ठेवलं आहे आपला, योम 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 योम, अख्खा वेळ तेच. त्या दिवशी ते ह्याचं आंबा खाण्याचं ते हे दाखवलं, पूर्ण वेळ नुसतं त्या मुलाला ते कधी करायचं असतं, 1 वर्षानंतर करायचं असतं. जे ते मूल स्वतःहून हाताने वगैरे पकडून खायला वगैरे लागतं त्यावेळेला त्या गोष्टी करायच्या असतात. आणि जरी केलं तरी पण असं जरा फोडी बिडी असं काहीतरी तरी द्यायचं त्याला, किंवा असं मशी करून द्यायचं की तो असं बरबटेल, खाईल, हाताला लागलेलं चाटेल, तर ते तरी गोष्टी करायच्या. अख्खा आंबा साल काढून, म्हणजे महान आई रे बाबा, काय देव अक्कल वाटत होता तेव्हा कुठे बसलेली चाळण घेऊन हागायला वाटतं. काय बोलायचं या बाईला. अख्खा तो त्याला ते पकडताच येत नव्हतं, त्याच्या हात केवढा, त्याचे ते पंजा केवढा हाताचा, मूठ केवढी, कसं पकडणार तो मूर्ख बाई. काय देते त्याला तू, आणि खात नाही आणि हे नाही, तो पडतोय, तो खाली आंबा पडतोय आणि काय नाही, आणि मग परत तोच धुवून त्याला परत देतायत. कसले रे. आणि मुळात ते त्याचं एजच नाही आहे त्याला ती गोष्ट म्हणजे तुम्ही भरवलं तर गोष्ट वेगळी आहे, त्याने स्वतःहून चाखायचं. ते केक स्मॅशिंग वगैरे असतं ते तसला तो ते हे त्याचं वयच नाही आहे, ते फर्स्ट बर्थडेला करतात. काय माणसं आहेत, उगाचच टाइमपास, काही अर्थ नाही कंटेंटला, नुसतं काहीतरी दाखवत राहायचं. आणि थोडंसं ग्लिम्स दाखवलं ठीक आहे, पूर्ण वेळ 15-20 मिनटं त्या आंब्याचंच काय ते काय होत तर नाही आहे, पण तेच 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 दाखवत. आणि एक त्यांना ते एक कॉन्ट्रॅक्ट घेतलंय, ते एक मिळालंय बार्तमेस कपडेवाल्यांचं. तर त्या बार्तमेस कपडेवाल्यांचं तर नुसतं आपलं हे छान आहे, ते छान आहे, ते छान आहे, ते छान आहे. अरे इतके कपडे, इतके कपडे, सारखं सारखं कोण घेत बसतं बाबा, आम्ही नाही घेत. उगाचच आपलं काहीतरी टाइमपास, काय ह्यांना फुकट मिळतात म्हणून लोकांना आपल्या खर्चाला भाग पाडतात. हे मागवलं मी, ते मागवलं, त्यांचं हे छान असतं, त्यांचं ते छान असतं, बस एक काहीतरी मिळालंय ते आपलं घेऊन बसलेत. त्या व्यतिरिक्त काही येत नाही. एक नंबरचे फुकटा कपल आहे, म्हणजे नखशिखांत फुकटं. एवढंच जर वेळ आहे ना रे फुकट्या, तर जरा कॉमेंटला रिप्लाय कर ना. सगळे लोक विचारतायत ती वहिनी पडी कसायची बघा तेव्हा इकडे ती आहे कुठे, त्याचं एक नाही दोन नाही, ते त्या कमेंटला इग्नोर करतं असं लोकं म्हणतील म्हणून कुठच्याच कमेंटला उत्तरं देत नाही की काय नाही, म्हणजे आम्ही कमेंट बघतच नाही असं दाखवतात. पण तुमच्या कंटेंटमधनं कळतं की तुम्ही सगळ्या कमेंट बघता, वाचता, फक्त रिप्लाय नाही करत, कारण तुम्हाला त्या गोष्टीला रिप्लाय नाही करायचा आहे. तर काय झालं ते एकदा सांगूनच टाका, कुठे गेली ती. एरवी तर इथेच असायची नुसती, आणि एरवी तर तिला काय एकदम योम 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 योमवर एकदम प्रेम आलेलं, उफाळून आलेलं, आणि आता तर योम योम तिकडे गेला तिच्या दारात, तरी बघायला पण आली नाही. काय झालं काय नेमकं? आणि काय तर म्हणे अचीवमेंट अशी आहे की त्या घुमेला 1 वर्ष पूर्ण झालं, आज 1 वर्ष पूर्ण झालं तर ही मोठी अचीवमेंट आहे. अरे 1 वर्ष पूर्ण झालं त्याच्यामध्ये अचीवमेंट काय आहे?
होणारच ना, कधी ना कधीतरी तर होणारच होतं. काय टाईम मशीन आहे की कुठे तू काय थांबवून ठेवलं आहे की काय हे केलं आहे की आता इथेच हा टाईम स्टॉप होणार आहे? एक वर्ष झालं, ह्याच्यामध्ये अचीवमेंट काय आहे? कुठल्याही फ्लॉप मूवीला जे कोण बघत पण नाही त्याला पण एक वर्ष होऊन जातं, कोणाला कळत पण नाही अचीवमेंट म्हणे. आणि दुसरा काय, तो ट्रेंडिंगला आला आहे तो दुसरा, तर तो ट्रेंडिंगला आला आहे ते काय ते आता ते सगळ्यांना माहिती आहे की कसं काय होतं ते. ह्याने खूप पराकाष्ठा केली प्रयत्नांची, सगळं ते प्रीमियर्स ठेवले, सगळ्यांना फुकट पासेस दिले, सगळ्यांना बोलवलं आणि असं गर्दी गर्दी, हिने स्वतःच ती गर्दी केली. तेवढं करून नाही जमलं तर मग आता OTTवर आल्यानंतर पण लोकं बघत नव्हते, तर घरी येणाऱ्या पाहुण्यांना, हा ज्यांच्याकडे जाईल तिकडे सगळ्यांना फोन बिन करून ज्या ज्या पॉसिबल वेने सगळ्यांना सांगितलं की बघा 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 OTT. तर आता ते पण नाही होत आहे, तर मग बहुतेकाने ते पण मॅनेज केलं असेल की ट्रेंडिंग. आजकाल ती ब्लू टिक पण मिळते, मला पण आलं आहे की अनबॅज करून आणि त्याचं ते पैसे भरले की तुम्हाला म्हणजे सबस्क्रिप्शन नाही, म्हणजे एक अशी एक अमाऊंट असते ती दिली की तुम्हाला ब्लू टिक पण व्हेरीफाईड अकाउंट करून मिळतं. तर ट्रेंडिंगचं काय घेऊन बसला? अरे येडा कोणाला बनवतो, सगळ्यांना सगळं माहिती आहे, मोठा आला ट्रेंडिंगवाला. सो हा इतका इरिटेटिंग माणूस आहे, इतका इरिटेटिंग माणूस आहे काही. आणि त्याच्याहून ती बायको, ती तर बापरे फुरगाण्याची हिरोईन, तिला तर ते म्हणतात ना असं इथे येऊन तर ती भरसटलीच आहे, भैसटलीच आहे. ज्या आयुष्यात आपल्याला कधी काही मिळत नाही ते अचानक मिळाल्यावर माणूस कसा एकदम आसमानात जातो सातव्या, तसा काहीसा तिचा प्रकार झालेला आहे. ह्यांच्याबद्दल जितकं बोलावं तितकं कमी आहे खरं तर, न बोललेलंच बरं. असं हे कपल आहे, असे आईबाप आहेत, असे काय बोलू यांना, व्हॉटेवर आहेत. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासाला मा. आणि माझं गाणं तुम्हाला कसं वाटलं ते सांगा, आणि जे तुम्हाला सांगितलेलं आहे फन टास्क ते मला रेकॉर्डिंग्स पाठवायला विसरू नका. जसे पण असतील पाठवा. ओके, बाय, टेक केअर, मासाला मा.
जय महाराष्ट्र.